नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक लांबली आहे, पण राजकीय हालचाली वाढल्या आहेत. म्हणजे अजून महायुतीतलं किंवा महाआघाडीमधलं जागा वाटप निश्चित झालेलं नाही. उमेदवार ठरवणं तर फार दूर राहिलं. परंतु यावेळेस सारच काही धक्कादायक राहणार आहे अशी, खास करून भाजपमध्ये नागपुरात म्हणजे भाजपवाल्यांना जर धक्का बसेल असे उमेदवार मिळतील अशी जोरदार चर्चा आहे. काही जागा अशा आहेत, नागपुरात सहा जागा आहेत. 6 पैकी 3 जागा क्लिअर कट आहेत, म्हणजे तिथे बदलण्याचा प्रसंग भाजपसाठी येण्याची शक्यता कमी आहे. परंतु बाकी 3 जागी भाजपला उमेदवार बदलण्याचं, टिकवण्याचं किंवा दुसरा चांगला दणकट उमेदवार देण्याचं मोठं टेन्शन आहे. म्हणजे काही मतदारसंघ भाजपला फार सोपे आहे. जसं पहिलं नाव घेऊ आपण दक्षिण पश्चिम. दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस गेल्या 5 निवडणुका जिंकत आले आहेत, पण यावेळी त्यांच्यासाठी सोपं नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीत गडकरींना मामूली लीड मिळाला. म्हणजे गडकरी 5 लाखाचा लीड मागत होते, काही हजाराचा लीड मिळाला. त्याच्यावरून दक्षिण पश्चिम मतदारसंघाची मानसिकता लक्षात येते. त्यामुळे तिथे काही होऊ शकतं. यावेळी काँग्रेसने तिथे प्रफुल्ल गुडधे यांना तिकीट देण्याचं मनोमन ठरवलं आहे असं कानावर येत आहे की काँग्रेसचे उमेदवार दक्षिण पश्चिममध्ये म्हणजे प्रफुल्ल गुडधे. प्रफुल्ल गुडधे यांनी गेल्या 5 वर्षापासून विधानसभेची तयारी चालवली आहे आणि अतिशय शांतपणे त्यांचं काम सुरू आहे. काही पब्लिसिटी, धूमधाम, आरोप प्रत्यारोप वगैरे ते आपल्या पद्धतीने ते फिल्डिंग लावली आहे त्यांनी. त्यांना प्रचंड विश्वास आहे, परंतु हे शेवटी देवेंद्र आहे आणि देवेंद्रची रणनीती म्हणजे उद्धव ठाकरेंना कळली नाही, शरद पवारांना कळली नाही, ती काँग्रेसवाल्याला नागपुरात कळेल अशातला भाग नाही. त्यामुळे राजकारणातली हवा जरी महाआघाडीच्या बाजूने असली तरी दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्रांना जोरदार टक्कर द्यावी लागेल. तिथली निवडणूक अतिशय अटीतटीची होईल आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष दक्षिण पश्चिमकडे राहील. दुसरं क्लिअर कट मतदारसंघ म्हणजे उत्तर नागपूर. उत्तर नागपुरात काँग्रेसचे नितीन राऊत हे मजबूत उमेदवार आहेत. 3 वेळा निवडून आले आहेत, 4 वेळा निवडून आले आहेत, 3 वेळा मंत्री राहिले आहेत. यावेळी नितीन राऊतला तिथे फाईट द्यायला भाजपने कुणाचं नाव योजलं आहे ते अजून बाहेर आलेलं नाही, परंतु नितीन राऊत तिथे जोरदार फाईट देतील. आता प्रश्न हा आहे की नितीन राऊत स्वतः लढणार की आपला मुलगा कुणाल याला संधी देणार, याकडे काँग्रेसचं लक्ष आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे पश्चिम नागपूर. पश्चिम नागपूरमध्ये विकास ठाकरे, नागपूर काँग्रेसचे अध्यक्ष आणि बाहुबली उमेदवार, म्हणजे नितीन गडकरींच्या विरुद्ध लोकसभेत जोरदार टक्कर दिली. म्हणजे नाना पटोले देऊ शकले नाही, त्याच्यापेक्षा जोरदार टक्कर दिली विकास ठाकरेंनी.
म्हणजे विकास ठाकरेंना रोखणं म्हणजे भाजपमध्ये शोधाशोध सुरू आहे, पण विकास ठाकरेंना रोखण्याचं मोठं आव्हान भाजप पुढे आहे. म्हणजे संघाच्या गडामध्ये भाजपला यावेळेला निवडणूक सोपी नाही, कारण राजकारणाची दिशा बदलली आहे. तिसरा मतदारसंघ आहे दक्षिण. दक्षिणमध्ये उद्धव ठाकरे गट जो आहे, म्हणजे महाआघाडीचा उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे या गटाने संजय राऊत मागे आले होते, त्यांनी दुसरा कुठला मतदारसंघ मागितला नाही, पण दक्षिण नागपूरवर दावा केला आहे की दक्षिण नागपूर आम्ही मागू. तर संजय राऊतांनी दक्षिणच का मागितलं? काय गौड बंगाल आहे म्हणजे नागपुरात अजून बाकी 5 मतदारसंघ होते, पण त्यातला दक्षिणच त्यांनी का मागितला? दक्षिणमध्ये अशी उद्धव ठाकरेंच्या पक्षाची काय ताकद आहे की त्यांनी दक्षिणच मागितलं आहे. उद्धव ठाकरेंचा काय गेम आहे अजून आले समोर बाहेर आलेलं नाही, परंतु शिवसेनेने दावा सांगितल्यामुळे दक्षिण नागपूरची निवडणूक आता चुरशीची होणार आहे. दक्षिण नागपूरमध्ये गेल्या निवडणुकीत भाजपचे मोहन मते निवडून आले होते. तिथे काँग्रेसचा उमेदवार गिरीश पांडव फक्त 4000ने हरले पडले होते. गिरीश पांडव यावेळी दक्षिण नागपुरातून माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तमवार यांचे पुत्र विशाल मुत्तमवार हे इच्छुक आहेत.
फार आधीपासून त्यांनी तयारी चालवलेली आहे. विशाल मुत्तमवार एक म्हणजे माजी मंत्र्याचे पुत्र आहेत म्हणून नाही, परंतु राजकारणात एक युवा चेहरा म्हणून एक ऍक्टिव्ह आहे. त्यांचा दिल्ली मुंबईशी संपर्क आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी आहेत. काँग्रेसच्या सोशल मीडियाचे काम सांभाळतात. त्यामुळे आता काँग्रेस पुढे दोन पर्याय आहेत, विशाल मुत्तमवार की गिरीश पांडू. आणि जर विशाल मुत्तमवार सारखा मजबूत कॅन्डिडेट काँग्रेस देत असेल तर भाजपला एक थोडा विचार करावा लागेल, मोहन मतेंना द्यायचं की आहे. मोहन मतेच्या आडनावातच मते आहेत, फुट्स त्यांचे आडनावात आहेत. पण आता समीकरण बदललं तर भाजपलाही दक्षिणमध्ये काही वेगळं करावं लागेल भाजपला. सुधाकर कोहळे यांचं नाव जोरात आहे सध्याच, परंतु सिटिंग गेटिंग हा फॉर्म्युला चालला तर मोहन मते पक्के आहे. सिटिंग गेटिंग हा जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी फार त्रासदायक जाणार आहे नागपुरात खास करून. म्हणजे नागपूर, देवेंद्र नागपूरचे, नागपुरात तिकीट वाटताना त्यांना घाम फुटणार आहे देवेंद्राला. जागा निश्चिती, उमेदवार निश्चिती, सारे सर्वाधिकार देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहेत. आणि त्यांना आपल्या घरातच म्हणजे नागपुरातच तिकीट वाटायचे आहेत, उमेदवार द्यायचे आहेत, सारेच त्यांचे ओळखीचे आहेत, मित्र आहेत, जवळचे आहेत. कोणाला निवडणार आणि कोणाला नाराज करणार हे देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे आहे. देवेंद्र यांच्या पुढे दुसरा अँगल असा आहे की असं म्हटलं जातं की नागपुरात दोन गट आहेत, एक देवेंद्र आणि एक नितीन गडकरी. दोघांचे चांगले संबंध आहेत.
पक्षाला अनुकूल निर्णयच झाला पाहिजे याबद्दल दोघांचंही एकमत राहिलं आहे. परंतु हे दोन गट आहेत आणि या दोघांचेही उमेदवार नागपुरात इंटरेस्टेड आहेत. जसं पूर्व नागपूर घ्या, पूर्व नागपूरमध्ये कृष्णा खोपडे, कृष्णा खोपडे यांना हे 3 वेळा निवडून आलेले आहेत, 3 वेळा निवडून आले आहेत. 3 वेळा निवडून येणाऱ्या आणखी भाजपकडे आहेत विकास म्हणतो मी, विकास कुंभारे, मध्य नागपूर, मध्य नागपूर, पूर्व नागपूर हे म्हणजे विकास कुंभारे 3 वेळा निवडून आले आहेत आणि इकडे पूर्व कृष्णा खोपडे 3 वेळा निवडून आले आहेत. आणि भाजपने आधीच जाहीर केलं आहे की आम्ही भाकरी फिरवू, भाकरी फिरवणार. भाकरी फिरवायची असेल तर यांच्या भाकऱ्या फिरवल्या जातील, म्हणजे सिटिंग गेटिंग वालेच टार्गेट होतील याच्यात. कारण 3-3 वेळा जे निवडून आलेले आहेत त्यांच्यामुळे अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर तयार होतो असं आता मानलं जात आहे. त्यामुळे भाजप हे 3-3 वेळा निवडून जे आले आहेत त्यांना बदलणार का? म्हणजे देवेंद्र आणि नितीन गडकरी यांच्या पुढे एक मोठे प्रश्नचिन्ह आहे, खास करून पूर्व नागपूर कृष्णा खोपडे. कृष्णा खोपडेंनी लोकसभा निवडणूक, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना आपल्या मतदारसंघातून 73,000ची लीड दिली आहे. 73,000 लीड, सर्वात जास्त लीड नागपुरात. म्हणजे नितीन गडकरी वाचले तर ते कृष्णा खोपडेमुळे पूर्व नागपूर, नाही तर काही खरं नव्हतं गडकरींचं. खोपडेंनी सर्वात जास्त लीड दिली 73,000. मग आता पण आता तीन तीन वेळा माणूस निवडून येतो, त्याला रिपीट करायचं का? हा भाजप पुढे आता प्रश्न राहील. कारण आता फक्त भाजपच नाही, हे नावापुरतं आहे की बाबा आम्ही फडणवीसांना सारे अधिकार देऊन टाकले आहेत वगैरे. आता संघवाले सुद्धा घुसले आहेत मध्ये. संघाकडे समन्वयक म्हणून एक नवीन दुकान सुरू झालेलं आहे.
त्यामुळे आता साऱ्यांचे एकमत होणं कसं होते, काय होते ते पाहायचो आपण. परंतु पूर्व नागपूर हा नागपूरचा एक महत्वाचा मतदारसंघ आहे. हा पूर्वी काँग्रेसचा मतदारसंघ होता. सतीश चतुर्वेदी यांनी एक हाती 25 वर्ष हा मतदारसंघ आपल्या खिशात ठेवला, हातात ठेवला. सतीश चतुर्वेदी पडले त्यानंतर हा मतदारसंघ भाजपकडे आहे, कृष्णा खोपडे यांच्याकडे. आता कृष्णा खोपडे तेली समाजाचे नेते आहेत, त्यांच्या विरुद्ध कोणाला द्यायचा हा प्रश्न महाआघाडी पुढे असेल. तिथे अजितदादा गटही आग्रही आहे. त्यामुळे दुनेश्वर पेठे म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार म्हणतो अजितदादा गटाचे अध्यक्ष नागपूरचे दुनेश्वर पेठे हे इच्छुक आहेत. शेखर सावरबांधे ज्येष्ठ नेते आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत. शेखर सावरबांधेंनी जेव्हा सतीश चतुर्वेदी फॉर्मात होते तेव्हा त्यांना जोरदार फाईट दिल्या आहेत. म्हणजे दुनेश्वर पेठे की शेखर सावरबांधे की आणखी कोणी, म्हणजे कारण समोर समोर सर्व भाजप जो पट्टा आहे तो पूर्ण भाजपचा झाला आहे सध्या. कारण कृष्णा खोपडे हे नितीन गडकरीच्या अतिशय जवळचे. गडकरींना पकडून त्यांनी पूर्व नागपुरात बरीचशी कामं केली आहेत. त्यामुळे जर खोपडे जर संकटात आले, तिकिटाचे वांदे झाले, तर गडकरी आपले वजन खर्च करून या कृष्णाला ताकद देतील काय? तर हे पाहायचं आपण. दुसरा मतदारसंघ म्हणजे मध्य मतदारसंघ. मध्य नागपूर हा नागपूरचा अतिशय सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहे, संवेदनशील आहे. म्हणजे इथे दोन प्रकारचे वोट बँक आहेत. एक विणकर समाज मोठ्या संख्येने आहे, दुसरा मुस्लिम समाज आहे. एकेकाळी इथून अनिस अहमद काँग्रेसचे निवडून यायचे.
पण सध्या बुनकर समाज, विणकर समाज हा जोरात आहे. यशवंत बाजीराव या मतदारसंघातून फक्त 4 मतांनी निवडून आले होते. हा इतिहास आहे. यशवंत बाजीरावांनी अनीस अहमद काँग्रेस यांना हरवलं होतं. फक्त 4 मतांनी हरवलं होतं. त्यामुळे मध्य नागपूर म्हणजे हा मतदारसंघ सोपा नाही, सेन्सिटिव्ह आहे. थोडं काय झालं की तो पूर्ण पूर्ण व्होट बँक बदलून जाते एका रात्रीत. काय कळत नाही, काय होत आहे काय नाही होत आहे. तर सध्या तिथे विकास कुंभारे आहेत भाजपचे. विकास कुंभारे एक 3 वेळा तिथे विकास कुंभारेंच्या विरुद्ध, विकास कुंभारेंना आता यावेळा तिथे आमदार प्रवीण दटके हे तिथे इच्छुक आहेत. त्यामुळे विकास कुंभारे की प्रवीण दटके, म्हणजे फडणवीसांना हा गुंता सोडवावा लागेल, कारण दोघंही मजबूत आहेत. फक्त एवढाच फरक आहे, विकास कुंभारे यांची विणकर व्होट बँक आहे आणि प्रवीण दटके माळी समाजाचे आहेत. हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा होता, मध्य नागपूर. आता यावेळी काँग्रेसने हा मतदारसंघ भाजपकडून खेचून आणण्याची जोरदार तयारी चालवली फार आधीपासून. अतुल कोटेचा, नंदा पराते, नंदा पराते महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. नंदा पराते, आसिफ कुरेशी, ॲडव्होकेट आसिफ कुरेशी, म्हणजे दणकट एक से एक इथे इच्छुकांची चढाओढ आहे. आणि दोन सांगितल्याप्रमाणे दोन प्रकारचे व्होट बँक आहेत. एक म्हणजे विणकर व्होट बँक आणि दुसरी मुस्लिम व्होट बँक. एकीकडे अनीस अहमद इथून यायचे. त्यामुळे कुरेशी जे आहेत, आसिफ कुरेशी जे तिकीट मागतायत, त्यांचे वडील हे इथून निवडून आलेले आहेत. त्यामुळे म्हणजे भाजपला यावेळा तिकीट देताना 100 वेळा विचार करावा लागणार आहे. आपलीच माणसं आपण वाढवायची की आपणच कापायची.
एक नक्की आहे, भाजप यावेळेला किमान 2 तिकीट 2 जागी भाकरी फिरवणार आहे असं दिसत आहे. म्हणजे भाजपच्या नेत्यांचा मूड पाहिला तर किमान 2 जागी भाकरी फिरवली जाईल. अर्थात भाकरी फिरवल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो हेही लक्षात घेतलं जाईल. ते आणि उमेदवार बदलणं हे घाट्यात ठरत असेल तर ऐनवेळी भाजप ॲज it is जसे तसे जशीच्या तशी परिस्थिती ठेवेल. कारण भाजप देवेंद्र यावेळेला ताकही फुंकून पितायत. लोकसभेत दणका बसला, यावेळी किमान महाराष्ट्र हातात राहायला पाहिजे. त्यांनी ठीक आहे, त्यांनी जाहीर केलं आहे की जिंकून येईल त्याला तिकीट, पण तो जिंकून येईल हे केव्हा कळते? जेव्हा तो हरतो तेव्हा कळते की हा जिंकून येऊ शकत नाही. म्हणजे राजकारणात अशा गमती जमती अटी असतात की जिंकेल त्याला तिकीट म्हणजे काय, अरे जिंकेल हे केव्हा कळेल? तर शेवटी हे सर्व राजकीय हवेवर असते. ही हवा अजून 2 महिने निवडणुकीला आहेत, 2 महिन्यात काय हवा तयार होते. पण किमान सध्या या इच्छुक उमेदवारांची इच्छा आहे, प्रचंड इच्छा आहे की यातल्या काही काही फिक्सही झाले आहेत. तुम्हाला काय वाटते, नावं मी घेतली आहेत जे फिक्स होत आहेत ते उमेदवार कसे आहेत? म्हणजे मैदान मारतील? कॉमेंट करा. नमस्कार.